बघा आपल्याला आलेख, आलेखामध्ये काय तर स्तंभालेख. आता स्तंभालेख पहिल्यांदा ना वाचायला शिका, काय नेमकं त्याच्यात दिलंय हे आपल्याला कळालं पाहिजे. आता पहिल्यांदा बघा आपण त्याचा विचार करूया की काय आहे स्तंभालेखामध्ये. काय सांगितलंय बघा रे, एका वर्गातील साठ विद्यार्थी म्हणजे एकूण विद्यार्थी किती आहेत आपल्याकडे, साठ विद्यार्थी आहेत आणि त्यांची एक आठवड्याची उपस्थिती स्तंभालेखात दिली आहे. एक आठवड्याची उपस्थिती म्हणजेच काय, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. बघा इथं एक अक्षावरती तुमचे कोण कोण आहेत रे, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे एकूण सहा दिवसाची उपस्थिती आहे. बरोबर आहे ना? तर लक्षात ठेवायचं, रविवार सुट्टी असते त्यामुळे आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. मग आता बघा सोमवारी जो स्तंभ दिलाय तो त्याच्या डोक्यावरती काय लिहिलंय बघा, पंचावन्न. याचा अर्थ काय, तर सोमवारी साठ पैकी किती विद्यार्थी हजर होते, पंचावन्न विद्यार्थी हजर होते किंवा उपस्थित होते. म्हणजे किती विद्यार्थी अनुपस्थित होते, पाच विद्यार्थी अनुपस्थित होते. मंगळवारी बघा साठच्या साठ विद्यार्थी उपस्थित होते, याचा अर्थ शून्य विद्यार्थी काय होते, अनुपस्थित होते. बुधवारी काय आहे, पंचेचाळीस विद्यार्थी उपस्थित होते, पंधरा विद्यार्थी काय झाले, अनुपस्थित झाले. इथं बघा गुरुवारी काय आहेत, पन्नास विद्यार्थी उपस्थित आहेत, म्हटल्यानंतर दहा विद्यार्थी अनुपस्थित झाले. शुक्रवारी बघा पंचावन्न विद्यार्थी उपस्थित आहेत, म्हणजे पाच विद्यार्थी अनुपस्थित झाले. पस्तीस विद्यार्थी शनिवारी पस्तीस विद्यार्थी उपस्थित आहेत, म्हटल्यानंतर इथं जवळजवळ पंचवीस विद्यार्थी काय आहेत, अनुपस्थित आहेत. बघा हे पहिल्यांदा तुम्हाला वाचता आलं पाहिजे. मग हे वाचल्यानंतर इथं काय सांगितलंय बघा, आठवड्यातील सरासरी उपस्थिती. म्हणजे आपण पहिला प्रश्न आता विचारात घेतला तर याच्यासाठी आपल्याला कशाची गरज लागणार आहे, आठवड्यातील सरासरी उपस्थिती. सरासरी काढायची म्हणजे काय करायचं, सगळ्यांची बेरीज भागिले घटक संख्या. म्हणजे पहिल्यांदा काय येणार, पंचावन्न, साठ, पंचेचाळीस, पन्नास. ठीक आहे, म्हणजे बघा पंचावन्न अधिक साठ अधिक पंचेचाळीस अधिक पन्नास अधिक परत पंचावन्न अधिक किती येणार, पस्तीस. किती झाले, सहा घटक आहेत, भागिले याला किती येणार, सहा. मग आता या सगळ्यांची बेरीज करायला पाहिजे, पाच आणि पाच किती येणार, तीनशे भागिले सहा, म्हणजे आपल्याला काय मिळेल, पन्नास. पन्नास सरासरी झाली, टक्के नव्हे, पन्नास ही तुमची काय झाली, सरासरी उपस्थिती. इथं टक्केवारी नाही आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे इथं उत्तर काय आलं, फक्त पन्नास. इथं उत्तर काय आलं, पन्नास. त्यानंतर बघा इथं तुम्हाला काय विचारलंय, इथं मात्र शंभर टक्के तुम्हाला टक्केवारी विचारली आहे. बघा मंगळवारची उपस्थिती गुरुवारपेक्षा शेकडा कितीने जास्त आहे. बघा इथं तुम्हाला दोन गोष्टी लक्ष द्या, व्यवस्थित ऐका. मंगळवारची उपस्थिती, मंगळवारची उपस्थिती किती आहे बघा रे, साठच्या साठ विद्यार्थी उपस्थित आहेत. आणि गुरुवारची उपस्थिती, गुरुवारची उपस्थिती किती आहे, पन्नास. म्हणजे बघा इथं साठ विद्यार्थी उपस्थित आहेत, इथं पन्नास विद्यार्थी उपस्थित आहेत. म्हटल्यानंतर किती टक्के, शेकडा कितीने जास्त आहे असं विचारलंय. कुणापेक्षा शेकडा कितीने जास्त? गुरुवारपेक्षा. गुरुवारी किती विद्यार्थी उपस्थित आहेत तुमचे? पन्नास. शुक्रवारी किती उपस्थित आहेत? साठ. म्हणजे गुरुवारपेक्षा सॉरी मंगळवारी किती विद्यार्थी जास्त उपस्थित आहेत? दहा विद्यार्थी. म्हणून बघा पहिल्यांदा इथं आपण काय लिहिणार? मंगळ सॉरी मंगळवार मंगळवारची उपस्थिती उपस्थिती किती आहे? मंगळवारची उपस्थिती आहे साठ. तशीच गुरुवारची उपस्थिती गुरुवारची उपस्थिती किती आहे रे? पन्नास. म्हणजे बघा मंगळवारची उपस्थिती गुरुवारपेक्षा कितीनं जास्त असं विचारलंय, किती टक्क्यानं जास्त, शेकडा कितीनं जास्त विचारलंय. पहिल्यांदा बघा गुरुवारची उपस्थिती किती आहे? पन्नास. मंगळवारची उपस्थिती किती आहे? साठ. म्हणजे बघा मंगळवारी गुरुवारपेक्षा किती विद्यार्थी जास्त उपस्थित आहेत? दहा. म्हणजे बघा गुरुवारी गुरुवारची उपस्थिती किती आहे? पन्नास पेक्षा मंगळवारी मंगळवारी किती जास्त आहेत रे? दहा विद्यार्थी जास्त आहेत, बरोबर आहे. मग आता गुरुवारी पन्नास पेक्षा दहा विद्यार्थी मंगळवारी जर जास्त असतील तर गुरुवारी जर शंभर विद्यार्थी असते तर किती विद्यार्थी जास्त झाले असते? तर कसं येणार सांगा? शंभर भागिले पन्नास गुणिले दहा, म्हणजे इथं काय होणार बघा, पन्नास दुनी आणि वीस, हे वीस टक्के आहे, लक्षात ठेवा. म्हणजे इथं वीस विद्यार्थी जास्त असते. कधी? गुरुवारी किती विद्यार्थी असते तर शंभर विद्यार्थी असते. तर लक्षात ठेवायचं, कुणावरती कुणाची उपस्थिती काढायला सांगितल्या? मंगळवारची उपस्थिती गुरुवारपेक्षा, म्हणजे गुरुवारची उपस्थिती महत्वाची आहे गुरुवारपेक्षा. म्हणून बघा कुणाचा विचार पहिल्यांदा करायचा? गुरुवार. गुरुवारी किती आहे? पन्नास. मंगळवारी गुरुवारपेक्षा किती जण जास्त आहेत? दहा. म्हणून बघा जर पन्नास विद्यार्थी गुरुवारी असतील तर दहा विद्यार्थी मंगळवारी जास्त येतात. मग जर गुरुवारी जर शंभर विद्यार्थी असते तर मंगळवारी किती विद्यार्थी जास्त आले असते? तर ते किती विद्यार्थी जास्त आले असते? वीस विद्यार्थी. आता हे वीस विद्यार्थी किती वरती जास्त रे? शंभर. म्हणून ही टक्केवारी आहे, लक्षात ठेवा. म्हणून शेकडा वीस टक्के जास्त कुणापेक्षा? गुरुवारच्या उपस्थितीपेक्षा मंगळवारची उपस्थिती. त्यानंतर बघा, हा त्यानंतर लक्ष द्या इकडं की याच्यामध्ये आपल्याला पुढलं गणित काय विचारलंय? पुढलं गणित काय विचारलंय? पुढलं गणित काय विचारलंय? तर लक्षात ठेवायचं, हा लक्ष द्या इकडं. तर इथं बुधवारी शेकडा किती विद्यार्थी अनुपस्थित आहेत? बुधवारी काय म्हटलंय बघा आपल्याला, शेकडा किती विद्यार्थी अनुपस्थित. बुधवारची पहिल्यांदा उपस्थिती किती आहे? पंचेचाळीस. मग बुधवारी जर पंचेचाळीस विद्यार्थी उपस्थित असतील तर अनुपस्थित विद्यार्थी आपल्याला विचारलेत. अनुपस्थिती किती शेकडा विचारली, आता लक्षात ठेवायचं. म्हणजे बघा इथं पंचेचाळीस विद्यार्थी अनुपस्थित आहेत, टोटल विद्यार्थी किती झाले असते? टोटल विद्यार्थी किती? साठ. टोटल विद्यार्थी साठच आहेत ना, बघा बरोबर आहे का? हा, टोटल विद्यार्थी किती आहेत? साठ. मग त्यामध्ये किती विद्यार्थी अनुपस्थित राहिलेले? पंधरा. आता लक्षात ठेवायचं इथं अं, कोणत्या वाराचं विचारलंय? बुधवार. बुधवार बुधवारीसाठी उपस्थिती किती आहे? उपस्थिती पंचेचाळीस. एकूण विद्यार्थी किती? एकूण विद्यार्थी किती? साठ. अनुपस्थित किती? अनुपस्थित पंधरा. म्हणजे बघा हे पंधरा विद्यार्थी कशावरती अनुपस्थित आहेत? साठ वरती. म्हणून बघा इथं आता आपण काय मांडायला पाहिजे, साठ विद्यार्थ्यांवरती पंधरा विद्यार्थी अनुपस्थित राहतात, तर शंभर विद्यार्थी असतील तर किती राहतील? आणि ह्याला शेकडा म्हणतो आपण. म्हणून बघा शंभर भागिले साठ गुणिले पंधरा, पंधरा चोक साठ आणि चार पंचवीसशे, म्हणजे इथे किती आलं? पंचवीस टक्के. इथे किती येणार? पंचवीस टक्के. त्यानंतर बघा आणि काय विचारलं तिथं, हा इथं व्यवस्थित जरा वाचा. सोमवार व शनिवारची सरासरी उपस्थिती विचारली. सोमवार ते शनिवार नाही, सोमवार व शनिवारची दोनच दिवसांची उप सरासरी उपस्थिती विचारल्या. सोमवारी किती विद्यार्थी आहेत बघा रे? पंचावन्न. आणि शनिवारी किती आहेत? पस्तीस. म्हणजे टोटल किती येणार? पंचावन्न अधिक पस्तीस भागिले दोन, म्हणजे किती येणार बघा, पंचावन्न आणि पस्तीस नव्वद भागिले दोन म्हणजे किती येणार? पंचेचाळीस. पंचेचाळीस ही सरासरी झाली, टक्के वगैरे काही संबंध नाही. ओके, तर लक्षात ठेवा याच्यामध्ये हे मिळालं. तसं आता बघा, हा लक्ष द्या इकडे. आता हे वर्तुळालेख आहे, तर वर्तुळालेखामध्ये एक महत्वाचा मुद्दा असतो की पूर्ण वर्तुळ म्हणजे तीनशे साठ अंश असतात. किती असतात? पूर्ण वर्तुळ म्हणजे किती असतात? तीनशे साठ. बघा पूर्ण वर्तुळ बरोबर किती असतात? तीनशे साठ अंश. आता या तीनशे साठ अंशातले भाग पाडल्यात. मग आता इथं बघा ए चा भाग किती आहे रे? एकशे सव्वीस अंश. पहिल्यांदा ते वाचा व्यवस्थित, काय नेमकं दिलंय ते विचार करा.
बी चा भाग किती आहे माहित नाही, दिलेला नाही, परंतु काढता येईल. इथं सी चा किती आहे बघा छत्तीस, डी चा किती आहे इथं नव्वद, असं काटकोन दाखवला, याचा अर्थ हा किती आहे बघा नव्वद आहे, हा किती आहे नव्वद अंश. ई चा किती आहे सांगा चोपन्न. मग आता बघा आपल्याला माहिती आहे पूर्ण वर्तुळ बरोबर किती आहे तीनशे साठ. मग आपल्याला बघा हे एकशे सव्वीस, हे एकशे चोपन्न, हे नव्वद, मग आपल्याला हे छत्तीस, तर बी काढता येईल का? येईल. मग आता तोच आपण आता पहिल्यांदा काय करूया, विचारात घेऊया. बघा इथं पहिल्यांदा काय करणार बघा, ए बरोबर किती आहे, हा पहिल्यांदा मी काय करतो एक तक्ताच तयार करतो. आता आपले घटक काय आहेत, घटक. आता घटक कोणता पहिला ए, त्याचा कोन, इथं काय लिहूया आपण कोन. ठीक आहे. आता बघा ए घटक आहे, ए घटकाचं नाव काय रे, ए घटकाचं नाव काय आहे ते आपण इथं बघून घेऊया. ए घटकाचं नाव काय, खाद्य. ठीक आहे, इथं लिहूया खाद्य. जरासं कोन पुढे लिहितो मी, ठीक आहे, नंतर लिहूया आपण. बी घटकाचं नाव काय बघा, बी घटक शिक्षण, सी घटक काय मनोरंजन, डी घटक काय घरभाडे. ओके, बी घटक काय आपला शिक्षण, त्यानंतर सी घटक काय आहे मनोरंजन, मी एवढंच लिहितो मनोरंजन. ठीक आहे, त्यानंतर डी घटक काय आहे घरभाडे, घरभाडे. त्यानंतर हम्म ई घटक काय आहे औषधे. हे आपल्याला पहिल्यांदा घटक माहित झाले. घटकानुसार कोन बघा, ए चा कोन किती आहे रे एकशे सव्वीस अंश, बरोबर ना. बी चा कोन मला माहित नाही, काढू आपण तो. सी चा कोन छत्तीस, डी चा कोन नव्वद. बघा सी चा कोन किती आहे छत्तीस, डी चा कोन किती आहे नव्वद आणि हा किती आहे चोपन्न. बघा ह्या सगळ्यांची जी बेरीज येईल ती किती मधनं वजा करायला पाहिजे आपल्याला, तीनशे साठ मधनं वजा करायला पाहिजे. हा ह्या सगळ्यांची बेरीज करूया आपण, बाजूला करूया. एकशे सव्वीस अंश, छत्तीस अंश, नव्वद अंश, चोपन्न अंश. हम्म सहा सहा बारा, बारा आणि चार, बारा आणि चार किती येणार, बारा आणि चार सोळा, सोळाशे सहा, हातच्याले एक, नऊ एक दहा पाच पंधरा आणि तीन अठरा, एकोणीस वीस, वीसा शून्य, हातच्याले दोन, दोन आणि एक तीन, तीनशे सहा अंश. आता मला सांगा तीनशे सहा अंश असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे, तीनशे साठ अंश मधनं तीनशे सहा अंश वजा करायला पाहिजे, म्हणजे किती येणार चोपन्न अंश. म्हणून बघा इथलं किती येणार आहे चोपन्न अंश. पहिल्यांदा बघा ह्या सगळ्या गोष्टी भरायला सुरुवात करायच्या, चोपन्न अंश झालं. आता बघा इथं तुम्हाला काय म्हणजे मी इथलं काही वाचत नाही, एक चार गणित असतील पाच गणित असतील पटकन सुटून जातील. त्याच्यासाठी पहिल्यांदा काय करायचा तर हे सगळे कोन काढायचे. आता कोन काढल्यानंतर बघा हे कोन म्हणजे ए चा भाग किती असणार आहे रे तीनशे साठ पैकी एकशे सव्वीस. ए चा भाग किती असणार आहे तीनशे साठ पैकी तीनशे साठ म्हणजे एकूण झालं.
तीनशे साठ म्हणजे काय झालं? एकूण. ते तीनशे साठ मधलं ए चा भाग किती आहे? एकशे सव्वीस. बी चा भाग किती आहे? चोपन्न अंश. सी चा भाग किती आहे? छत्तीस अंश. डी चा भाग किती आहे? नव्वद अंश. ई चा भाग किती आहे? चोपन्न अंश. असं आपल्याला सगळ्यांचं मिळतंय. तर आता बघा पहिल्यांदा काय करायचं की हे प्रत्येक भाग जे आहेत त्या ते भाग किती पैकी आहेत रे? तीनशे साठ पैकी. आणि आपला टोटल एकूण खर्च किती सांगितलाय रे? बारा हजार. म्हणजे लक्षात ठेवायचं तीनशे साठ अंश म्हणजे किती खर्च? बारा हजार. एकूण खर्च. एकूण खर्च किती करायचा आहे? महिन्याला किती खर्च आहे? बारा हजार रुपये खर्च आहे. आणि तो विविध बाबींवरती केला जातो. विविध बाबी कोणत्या? खाद्य, शिक्षण, मनोरंजन, घरभाडे आणि औषधे. ह्या पाच बाबींवरती हा बारा हजार रुपये संपवले जातात. बघा पाच बाबींवरती किती रुपये संपवले जातात? बारा हजार रुपये संपवले जातात. मग आता बघा ह्या पाच बाबी इथं आहेत ना, मग पूर्ण वर्तुळ म्हणजे काय झाल्या? पाच बाबींवरती होणारा एकूण खर्च. मग पूर्ण वर्तुळ म्हणजे पाच बाबीवरती होणारा एकूण खर्च म्हणजे किती रुपये? बारा हजार रुपये. म्हणून बघा पूर्ण वर्तुळाचे अंश किती? तीनशे साठ. मग तीनशे साठ अंश बरोबर किती असणार आहे? बारा हजार रुपये. डोक्यात घ्या. मग आता ह्याच्यावरून आपण काय करायचं? ह्या सगळ्यांचं भरायला चालू करायचं. म्हणजे इथला खर्च बघूया आपण आता. ठीक आहे, इथला खर्च, प्रत्येकाचा खर्च. आता प्रत्येकाचा खर्च काढण्यासाठी काय करणार बघा, हे एकशे सव्वीस अंश किती पैकी रे? तीनशे साठ पैकी. म्हणजे बघा तीनशे साठ अंशापैकी एकशे सव्वीस अंश, तर बारा हजार पैकी किती? असं त्रैराशिक मांडायचं. कारण का बघा तीनशे साठ म्हणजे एकूण ना, मग एकूण खर्च किती आहे? बारा हजार. ह्या तीनशे साठ मधल्या खाद्यावरती किती खर्च होतोय? एकशे सव्वीस अंश. तर ह्या बारा हजार मधला किती खर्च होईल? म्हणून आता बघा इथं काय करणार, बारा हजार भागिले तीनशे साठ गुणिले एकशे सव्वीस. ठीक आहे, काय भाग जातोय तो घालून टाक्या. इथं बघा ह्या शून्याला हे शून्य गेली, बारा शंभरे बाराशे आणि बारा त्रिक छत्तीस, बरोबर ना. आता तीन इथं भाग जातोय का बघा रे, जातोय. तीन एके तीन, तीना चौक बारा आणि तीन दोन्ही सहा, आणि बेचाळीस गुणिले शंभर किती येणार आहे? बेचाळीसशे रुपये. हा कशावरचा खर्च झाला? फक्त खाद्यावरचा, बेचाळीसशे रुपये. आलं का डोक्यात? आता आपल्याला कुणाचा खर्च काढायला पाहिजे हे आता मी काढून टाकतो. परत आपण आता दुसऱ्याकडे जाऊया. कुणाकडे जाऊया? शिक्षणाकडे. शिक्षणाचे अंश किती आहेत बघा रे? चोपन्न. हे चोपन्न अंश किती पैकी? तीनशे साठ. म्हणून बघा आपण काय म्हणणार, तीनशे साठ. आता डायरेक्ट मी मांडतो बघा, त्रैराशिक मांडत बसण्यापेक्षा ठीक आहे, पहिल्यांदा त्रैराशिक आणि एकदा होऊ दे. तीनशे साठ अंशापैकी किती रे? चोपन्न अंश. तीनशे साठ म्हणजे एकूण ना, एकूण खर्च. एकूण खर्च किती आहे आपला? बारा हजार. बारा हजार पैकी किती? परत काय होणार, बारा हजार भागिले तीनशे साठ गुणिले चोपन्न किती? अं, कितीचा बसतोय बघा रे, तीनचा घालवण्यापेक्षा थांबा एक मिनिट, बाराचा घालवा की डायरेक्ट. काय होणार हे, पहिल्यांदा एक मिनिट हा, हे घालवूया. हा, पहिल्यांदा शून्यला शून्य घालवा आणि काय करायचं, बारा शंभरे बाराशे आणि बारा त्रिक छत्तीस, तीन एके तीन उरले दोन, तीन आठे चोवीस, किती येणार अठराशे रुपये. म्हणून बघा शिक्षणावरील खर्च किती झाला, अठराशे रुपये. ठीक आहे. आणि तसंच चोपन्न कुठं आहे बघा, इथं आहे ना, म्हणून इथं पण डायरेक्ट मांडूया आपण किती, अठराशे रुपये. आलं का लक्षात? कारण इथं पण चोपन्न अंशच आहे, मग परत ते काढत बसायला नको. आता पुढला खर्च कुणाचा काढायचा आहे, हा पुढला खर्च कुणाचा काढणार आपण आता, मनोरंजन. मनोरंजनावरती किती टक्के किती आहे बघा रे, छत्तीस अंश. हे छत्तीस अंश किती पैकी, तीनशे साठ पैकी. म्हणून बघा असं डायरेक्ट मांडायचं, छत्तीस भागिले तीनशे साठ गुणिले बारा हजार, असं पण मांडू शकतोय आपण, काय फरक नाही. बघा छत्तीस दहा आणि इथले एक शून्य आणि इथले एक शून्य म्हणजे बाराशे रुपये. म्हणजे मनोरंजनावरती किती रुपये खर्च होणार, बाराशे रुपये. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला कुणाचं काढायचं आहे, राहिलं कोण आता, घरभाडे. घरभाडे किती आहे रे, नव्वद ना. बघा नव्वद भागिले तीनशे साठ, तीनशे साठ पैकी आहे आणि गुणिले किती येणार, बारा हजार. हे जर जमत नसलं तर असं लिहा, तीनशे साठ अंशापैकी नव्वद अंश तर बारा हजार पैकी किती. मग हे पण तसंच येतंय, लक्षात ठेवा, बारा हजार अंश नाही, बारा हजार. बारा हजार भागिले किती येणार, तीनशे साठ गुणिले काय होणार, नव्वद. आता बघा इथली शून्य इथली शून्य गेली, नऊ चौक छत्तीस आणि चार त्रिकम बारा आणि हे तीन हजार. ठीक आहे, इथं पण तेच येते का बघा, इथली शून्य इथली शून्य गेली, नऊ चौक छत्तीस आणि चार त्रिकम बारा म्हणजे किती झालं, तीन हजार. इथला खर्च किती आला, तीन हजार रुपये. लक्षात आलं का कसं पण मांडायचं ते. तर हे सगळं काढायचं पहिल्यांदा, कारण तीन चार आपल्याला जर गणित त्याच्यावरती असतील, तीन चार गणित जर त्याच्यावरती असतील तर काय करायला पाहिजे, पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टी काढायच्या. त्यासाठी तुम्हाला अंश दिलेले असतात, अंश दिले की लक्षात ठेवायचं ते किती पैकी असतात, तीनशे साठ पैकी. आणि मग त्याच्यानुसार आपण काय करायचं, सगळ्यांचं काढत बसायचं. आता हे सगळं काढून झालं, आता आपल्याला काय प्रश्न विचारले ते धडाधड आपण सोडवून टाकायचे. बघा आता आपल्याला काय प्रश्न आहेत, कुठला पण प्रश्न असू दे, हे जर तुमच्याकडे तयार असेल तर आता प्रश्न कुठला पण आपण इझिली सोडवू शकतो. जरासा वेळ घेईल परंतु हे पटपट करून आपण सांगू शकतो. आता काय विचारलंय बघा, कुटुंबाच्या एकूण खर्चातील किती टक्के खर्च खाद्यावर, किती टक्के. आता त्यासाठी आपल्याला टक्केवारी काढायला पाहिजे. आता टक्के काढायचं म्हटल्यानंतर काय बघा, एकूण खर्च किती आपला रे, बारा हजार रुपये. त्यातले किती खर्च कशावरती व्हायला लागले बघा, बेचाळीसशे रुपये आपलं खाद्यांवरती खर्च व्हायला लागले. म्हणजेच काय होणार बघा, बारा हजार रुपये पैकी किती रुपये, बेचाळीसशे रुपये खाद्यावरती. मग आता टक्के काढायचं असेल तर काय म्हणणार रे, शंभर रुपये असेल तर किती, ओके, मग आता बघा इथं काय करणार, शंभर भागिले बारा हजार गुणिले बेचाळीसशे, इथल्या दोन शून्य, इथल्या दोन शून्य गेल्या, इथली एक आणि इथली एक गेली. आता काय करणार, हा बेचाळीस गुणिले दहा म्हणजे चारशे वीस भागिले बारा, डायरेक्ट बारा न भाग देऊया, बारा त्रिक छत्तीस, राहिले किती रे सहा, आणि बारा पंचे साठ, पस्तीस टक्के. पहिल्याचं उत्तर तुमचं काय येणार आहे पस्तीस टक्के. बघा पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर मिळणार आहे पस्तीस टक्के. ठीक आहे, दुसरं काय विचारलंय बघा आता, घर भाड्यावरील खर्च औषध खर्चापेक्षा कितीने जास्त. आता घर भाडं आणि औषध ह्या दोन गोष्टींचा विचार करायचा आहे. घर भाड्यावरचा खर्च किती आहे बघा रे तीन हजार रुपये, आणि औषधाचा खर्च किती आहे अठराशे रुपये. कितीनं जास्त विचारलंय म्हणजेच काय करणार, तीन हजार वजा अठराशे किती रुपये राहणार रे बाराशे रुपये. आपला खर्च किती होणार बाराशे. इथला उत्तर काय येणार आहे बाराशे रुपये. डोक्यात आलं का? आणि आता त्यानंतर कोणत्या दोन बाबींवर समान खर्च होतो सांगा, कोणत्या दोन बाबींवरती समान खर्च होतोय? इथं पण अठराशे, इथं पण अठराशे, शिक्षण आणि औषध, म्हणजे ह्याचं उत्तर काय असणार आहे आपलं शिक्षण, शिक्षण व औषध. डोक्यात आलं का काय करायचं ते? पहिल्यांदा आपल्याला काय करायला पाहिजे, पूर्ण वर्तुळ म्हणजेच किती असतं तीनशे साठ. मग त्यानुसार प्रत्येक कोणानुसार त्याची काय करायच्या किमती काढायच्या, आणि किमती काढल्यानंतर आपल्याला किती पण प्रश्न विचारू द्यात. आता आता काय पण विचारू द्यात. आता इथं आपण काय म्हटलं बघा रे, हा एक चतुर्थांश खर्च कशावरती होतो? एक चतुर्थांश म्हणजेच किती रे चौथाई, चौथा भाग, बारा हजारचा चौथा भाग किती येणार रे तीन हजार. तीन हजार खर्च कशावरती होतोय घर भाड्यावर. असा प्रश्न विचारतील. एकूण खर्चाच्या एक चतुर्थांश खर्च कशावरती झाला? घर भाड्यावर झाला. लक्षात येते का? त्यानंतर म्हणतील खाद्य, शिक्षण आणि मनोरंजन यांच्यावरती एकूण खर्च किती होतो? काय करायला पाहिजे? खाद्य, शिक्षण आणि मनोरंजन काय बेचाळीसशे, अठराशे आणि हे बाराशे, ह्या सगळ्यांची काय करायला पाहिजे बेरीज करायला पाहिजे. तुमचा एकूण खर्च मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला असं म्हणतील घर भाड्याचा खर्च मनोरंजनापेक्षा किती जास्त आहे? काय होणार? घर भाड्याचा खर्च मनोरंजनापेक्षा किती जास्त आहे म्हणजे तीन हजार मधनं किती बाराशे वजा अठराशे रुपये राहणार. असं विचारतील घर भाड्यापेक्षा खाद्यावरती किती रुपये जास्त खर्च होतात?
एक हजार दोनशे.
एक हजार दोनशे, बाराशे रुपये जास्त खर्च होतात, कारण खाद्यावरती किती खर्च होतोय बेचाळीसशे आणि घर भाड्यावरती किती होतोय तीनशे, तीन हजार. मग बेचाळीसशे मधनं तीन हजार रुपये गेले, राहणार किती बाराशे, एक हजार दोनशे आपल्याला खर्च मिळेल. आता बघा हे जर तयार असेल तुमचं तर कुठला पण प्रश्न विचारू देत की आपल्याला सांगता येऊ शकतो. लक्षात आलं का? या पद्धतीने हे सोडवायचं असतं. क्लिअर? शंका? ओके.